नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी आज दोन पदांचा सिलेबस बघणार आहोत. बघा, या ठिकाणी DMER या डिपार्टमेंटची मोठी भरती निघालेली आहे आणि पद दोन आहेत. एक प्रयोगशाळा सहाय्यक, ज्याला आपण Laboratory Assistant असं म्हणतोय, आणि दुसरं जे पद आहे ते प्रयोगशाळा तंत्रज्ञ पद आहे. आता दोघांचा टेक्निकल सिलेबस मध्ये फरक आहे, इतर सिलेबस सेम आहे. आधी जो कॉमन सिलेबस आहे तो आपण बघून घेऊया. दोन्ही आणि पदं चांगली आहे. तंत्रज्ञाची 181 पदं आहे आणि जे सहाय्यकची पदं आहेत ती 170 पदं आहेत. म्हणजे जे विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय झाले ना त्यांची चांदी आहे, चांदी. म्हणजे तुम्ही जर चांगला अभ्यास केला ना तुम्हाला खूप मोठी संधी आहे. या दोन्ही पदांसाठी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांच्याकडे सांगतोय. आणि या दोन्ही पदांचे जे आलेले पेपर्स आहेत तांत्रिकचे, नॉन टेक्निकलचे, मी सगळे पेपर्स घेतोय आणि नॉन टेक्निकलचा सगळा सिलेबस आपल्या विजयी भव बॅचमध्ये, अग्निपंख बॅचमध्ये मी कव्हर करतोय. चला या ठिकाणी बघूया आधी प्रयोगशाळा सहाय्यक आणि तंत्रज्ञासाठी कॉमन सिलेबस काय आहे तो या ठिकाणी सांगतोय. कॉमन म्हणजे बघा लॉजिकल हे सेक्शन जो आहे, लॉजिकल ॲबिलिटी वगैरे हे जे आहे, इंग्लिश हा कॉमन आहे, दोन्ही ठिकाणी आहे. इंग्लिशमध्ये काय करायचं, एक तर तुम्हाला ग्रामर करायचं आहे. ओके, ग्रामर करायचं आहे, ज्या ग्रामरमध्ये तुम्हाला व्होकॅब करायचं आहे, म्हणजे ग्रामर तर करायचंच आहे, पण व्होकॅबमध्ये synonym, antonym, spelling, punctuation marks, tense एवढंच म्हटलंय. तुम्ही म्हणाल की फक्त एवढंच येईल का? ग्रामर येईल, व्होकॅबलरी म्हटलेलं आहे, इडियम फ्रेजेस येईल, त्यांची मिनिंग येईल, एक्सप्रेशन्स येईल, फिल इन the blank म्हटलेलं आहे, सिम्पल सेंटेन्सची स्ट्रक्चर येणार आहे. आता हे कसे प्रश्न येणार याचे सगळे PYQचे लेक्चर तुम्हाला आधी बघावं लागेल. 2023 मध्ये जो पेपर झाला आहे ना ते प्रश्न असे पाठच पाहिजे तुमचे, तेच येतील असं मी म्हणत नाही, पण त्या पद्धतीचे प्रश्न येतील दोन्ही पेपरला. प्रयोगशाळा सहाय्यक आणि तंत्रज्ञासाठी हे करायचंच आहे. आता मराठीत काय करायचं आणि याच्या सगळ्याच्या नोट्स मी तुम्हाला देतोय, दिले आहे मी तुमच्या बॅचमध्ये अपलोड केले आहे, काही बॅचमध्ये अपलोड केले आहे, काही व्हॉट्सअपला देतोय. हा नंबर आहे आपला 9673708085. ज्यांना या प्रयोगशाळा सहाय्यक किंवा प्रयोगशाळा तंत्रज्ञाची बॅच लावायची आहे त्यामध्ये नॉन टेक्निकल मी सगळंच घेणार आहे. नॉन टेक्निकल म्हणजे काय, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK आणि टेक्निकलची PYQ त्या ठिकाणी पूर्ण घेणार आहे. मराठी व्याकरणामध्ये सुद्धा वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, भाषा सौंदर्यामध्ये अलंकार, मग उपमा असेल, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ, वाक्यात उपयोग, सर्वनाम, सामान्य शब्दसंग्रह, पुस्तके आणि त्यांची लेखक, योग्य जोड्या लावा. आता या जोड्या लावामध्ये मराठीचं काही विचारतील. तुम्ही म्हणाल जिथे फक्त दिलंय तेवढंच करू का, तर नाही. याच्या व्यतिरिक्त काय करायचं हे तुम्हाला ओल्ड क्वेश्चन पेपर बघितल्याशिवाय जमणारच नाही. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही म्हणत असाल ना मला अभ्यास सुरू करायचा आहे पदांचा, मी फॉर्म भरलेला आहे, तर आधी ओल्ड क्वेश्चन पेपर्स बघा, त्याच्यावरचे लेक्चर बघा, त्याचे PDF देतोय मी, ते सगळं बघा. जनरल नॉलेजमध्ये काय काय करायचं, पहिले तर करंट अफेअर्स करायचं आहे, ते इंडियाचं आणि महाराष्ट्राचं दोन्हीचं आहे.
इंडियन हिस्ट्री करायची, नागरिकशास्त्र करायचं आहे, भूगोल करायचं आहे, भारतीय राज्यघटना करायची आहे, सामान्य विज्ञान करायचं आहे, स्पोर्ट आणि कल्चर करायचं आहे. ओके, GK मध्ये सगळ्यात महत्त्वाचं या दोन्हींवर मी लेक्चर टाकलेले आहे. जवळपास 15 ते 17 व्हिडिओ लेक्चर्स RTIवर आणि RTSवर मी टाकले आहे. तुमच्या बॅचमध्ये कंटेंटमध्ये ते अवेलेबल आहे. ते सगळे लेक्चर बघून टाका. तुम्हाला इथे प्रत्येक पेपरला एक एक, दोन दोन, तीन तीन प्रश्न यावर आलेले आहेत. IT संदर्भात सुद्धा, इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी संदर्भात बेसिक नॉलेज म्हणजे संगणक जे आहे, कम्प्युटर जे आहे, त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला प्रश्न या ठिकाणी येणार आहेत आणि त्याचे सुद्धा लेक्चर मी तुम्हाला ऍड करतोय. आता हे झालं हे याचं मराठी, इंग्लिश आणि GK. आता लॉजिकल ॲबिलिटी असा घटक दिलाय. तर काही जणांना काय वाटतं, लॉजिकल ॲबिलिटी आहे म्हणजे फक्त बुद्धिमत्ता आहे, पण तसं नाहीये. बेसिक अरिथमेटिक नॉलेज सुद्धा आहे, म्हणजे अंकगणिताचं सुद्धा बेसिक तुमचं असलं पाहिजे. ॲप्टिट्यूड टेस्ट तर आहेच आहे. मॅथमॅटिकमधले नंबर, अल्जेब्रा, जिओमेट्री, स्टॅटिस्टिक्स बघा याच्यात सगळं येतं. जनरल सायन्स, सामान्य विज्ञान हा एक स्वतंत्रपणे यांनी घटक दिला आहे. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि एन्व्हायरमेंट सायन्स असं याला म्हटलं गेलं आहे. आता टेक्निकल मध्ये काय आहे बघा, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी टेक्निकल वेगळं आहे आणि तंत्रज्ञासाठी टेक्निकल वेगळं आहे. टेक्निकलचा फक्त सिलेबस तुमच्या समोर मी टाकतो. तुम्हाला हा गुगलवरूनही तुम्ही बघितला तरी बरंचसं कव्हर होईल. तुम्हाला टेक्निकलचे पुस्तक भेटले तर ते वाचा. बघा, type of test done in medical laboratory, त्या संदर्भात name of equipment use in a medical lab, housekeeping and cleanliness in laboratory, method of chemical disinfection, method of sterilization of lab equipment, how is blood sample was taken, venipuncture असं आपण त्याला म्हणतोय, how is the labelling of sample done, quality control बघा, इन्व्हेंटरी कंट्रोल आणि बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट, एवढे मुद्दे या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यकसाठी आहे. आता आपण बघूया प्रयोगशाळा तंत्रज्ञ जे आहे किंवा टेक्निशियन जे आहे त्यासाठीचा तांत्रिक सिलेबस काय आहे. त्यामध्ये बेसिक सायन्स आहे, बायोकेमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी, पॅथॉलॉजी, मायकोलॉजी, सिरोलॉजी हे मुद्दे तंत्रज्ञासाठी, हा टेक्निशियनसाठी. हिमॅटॉलॉजी इन्क्लुडिंग ब्लड ट्रान्सफ्युजन तो एक मुद्दा आहे. क्लिनिकल पॅथॉलॉजी आहे, ब्लड बँकिंग आहे, इम्युनॉलॉजी आणि सेरोलॉजी आहे, हिस्टापॅथॉलॉजी आणि मोलेक्युलर बायोलॉजी हे या ठिकाणी तंत्रज्ञासाठीचे घटक आहे. आता तुम्हाला एकत्रपणे अभ्यास करता येईल. DMERची जी अग्निपंख बॅच आहे त्या बॅचमध्ये अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनला लगेच जॉईन होऊन जा. आपले जे मित्र ज्यांनी या परीक्षेचा फॉर्म भरलाय त्यांनाही लेक्चर शेअर करा. तुम्हाला पहिला मुद्दा सांगतो, आधी सिलेबस नीट वाचा. सिलेबसमध्ये बघा काय विचारणार आहे. दुसरी स्टेप आहे PYQ. 2023चे PYQ available आहे, त्याच्या सगळे PDF मी तुम्हाला देतोय अभ्यास कट्टा ॲपवर. आणि नंतर मग त्याचं बेसिक करा आणि नंतर मग त्याचं करा रिव्हिजन एकदा बेसिक झाल्यानंतर. या सगळ्या बाबी मी तुमच्या अग्निपंख बॅचमध्ये करून घेतोय. अभ्यास कट्टा ॲपवर जॉईन होऊन जायचंय आणि आपला अभ्यास योग्य दिशेने करायचा आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया.